शर्यत अजून संपली नाही, शर्यत अजून संपली नाही. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात, नाजूक उन्हाची प्रेमळ साथ, भेगाळल्या हृदयात नवनीत ताजेपण घेऊन विसंगत पावलांनी मी चाललो आहे, कारण शर्यत अजून संपली नाही. यातना उत्सवाला सांगत सांगत, यातना उत्सवाला सांगत सांगत शर्यत अजून संपली नाही, कारण अजून मी जिंकलो नाही. माणुसकीच्या प्रेमळ भावना, माणुसकीच्या प्रेमळ भावना, हास्यपेरीत नवकल्पना, अंधारावर विजयाची भरारी, उषःकाल होऊन मी दारी, झाकल्या मुठीत निसटणारे वाळूचे कण मी वेचीत वेचीत, झाकल्या मुठीत निसटणारे वाळूचे कण मी वेचीत वेचीत, दिवस आनंदाचा शोधून, दिवस आनंदाचा शोधून वाटेवरून अपरिचित मी चाललो आहे. शर्यत अजून संपले नाही, अजून मी जिंकलो नाही. शून्यातून शून्याकडे, शून्यातून शून्याकडे अवघड आयुष्याची समजूत घालून वाटेतील खड्डा पुढे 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 सारत नदी सारखा चाललो आहे. मनातील अबोल संकेतांचं ओझं घेऊन, मनातील अबोल संकेतांचं ओझं घेऊन, रक्तबंबाळ अपेक्षांचं ओझं सोबतीला ठेवून, न हारता न थकता अविरत मी चाललो आहे, कारण शर्यत अजून संपली नाही, अजून मी जिंकलो नाही. जरी ध्येय दूर तरी रस्ता मी सोडला नाही, जरी ध्येय दूर तरी रस्ता मी सोडला नाही, मना मनाला मदतीचा हात देत मी चाललो आहे. प्रत्येक दीन क्षितिजावर आकांक्षित अपूर्ण इच्छा ज्या निस्तेजलेल्या आहेत, स्मशानाच्या बागांना काट्यांना वेची वेची फुलं मी पेरीत चाललो आहे. कधी सुख तर कधी दुःख, कधी सुख तर कधी दुःख, कधी हार तर कधी जिंकत जीवन मार्ग चालत चालत कंठत आहे. कारण शर्यत अजून संपली नाही, अजून मी जिंकलो नाही. अपेक्षांच्या प्रभावाने इच्छा गुदमरल्या जरी, अपेक्षांच्या प्रभावाने इच्छा गुदमरल्या जरी, भंगल्या स्वप्नाने पुन्हा स्वप्नांचा प्रवास जरी, अखंड अविरत, अखंड अविरत वारकरी मी होऊन तीर्थाच्या शोधात चाललो आहे. उत्कंठ इच्छाचा बळी देऊन, उत्कंठ इच्छांचा बळी देऊन नवागतांच्या स्वागता मी सज्ज झालो आहे. अजून शर्यत संपली नाही, अजून मी जिंकलो नाही. तक्रार ना कधी कोणाशी, ना तुलना कोणाशी कधी केली.
तक्रार ना कधी कोणाशी, ना तुलना कधी कोणाशी केली. थकल्या पावलानी झुंज माझी स्वतःची स्वतः. आठवणींना उजाळा देत पुण्याला पाप आणि पापाला पुण्य समजणं या आखीव रेखीव स्वप्नांना धुसर करीत मी पुढे चाललो आहे. पुनश्च उभारी घेऊन संधीचे सोनं करण्यासाठी, जगाच्या कल्याणात संताची विभूती असलेल्या संत चरणावर लीन होण्यासाठी मी चाललो आहे. गुदमरल्या इच्छांना गोंजारीत गोंजारीत शर्यत अजून संपली नाही, कारण अजून मी जिंकलो नाही. आव्हाने, आश्वासने, प्रचार प्रसार माध्यमे यांच्या गळ्यात गळे घालून रडलो तेव्हा समजलं क्रांती घोषणामध्ये म्यान केलेली आहे. समतेचं पीठ, मानवतेचं मीठ खाणारांचीच मिजाज आहे. न्याय मड्यावरील लोण्यासारखा स्मशानामध्ये उपलब्ध आहे. आसवांना पीत पीत माझ्या आशा अपेक्षांना जागेवर नेस्तीनाबूत करत अर्धमेल्या चेतनांना तिलांजली दे पुनश्च मी क्षितिजाकडे चाललो आहे, कारण शर्यत अजून संपली नाही.